सतत सत्य आणि सातत्य पाहण्यासाठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा फक्त सत्य मेघ न्यूज महाराष्ट्र बारा बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक यांचा विचार कधी झाला नाही पहिल्यांदा मोदीजींनी विश्वकर्मा नावाची योजना आणली आणि गावगाळ्याचं काम करणारे आमचे बारा बलुतेदार आणि आमचे पारंपारिक व्यवसाय यांच्याकरता चौदा हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले त्यांचा व्यवसाय आधुनिक करण्याकरता त्यांच्या व्यवसाय व्यवसायामध्ये नवीन नवनवीन गोष्टी आणण्याकरता आणि त्यांचा व्यवसाय हा गावापुरतो मर्यादित न ठेवता तो लोकल नाही तर तो ग्लोबल कसा करता येईल त्यांच्या पुढच्या पिढ्यांना हा पारंपरिक व्यवसाय सोडून नोकरीत जाण्याच्याऐवजी त्याच पारंपरिक व्यवसायातनं चार पैसे कमावून मोठं कसं होता येईल अशा प्रकारची योजना मोदीजींनी त्या ठिकाणी आणली आज आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणाई करता स्टँडअप सारखी योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या मुलांना लोन देऊन उद्योजक करावंच लागेल नाहीतर त्या बँकेचा लायसन्स कॅन्सल होईल म्हणून सांगितलं आज लाखो अनुसूचित जातीचे लोक हे त्या ठिकाणी उद्योजक झाले आहेत आमच्या आदिवासी समाजाकरता मोदीजींनी त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली आणि सगळ्यात महत्वाचं कारण सैनिकांचा जिल्हा आहे वर्षानुवर्ष आमचे सगळे सैनिक चे सा वन रँक वन पेन्शन आला पाहिजे आणि सरकार सांगायचं त्याच्या करता हजार कोटी रुपये लागतील आम्ही ते करू शकत नाही मोदीजींनी सांगितलं वन रँक एक वन पेन्शन देणार वन रँक वन पेन्शन दिली 50000 कोटी रुपये आमच्या सैनिकांना त्या ठिकाणी देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं आज आपण बघा आमच्या शेतकऱ्यांकरता मोदीजींनी एकीकडे सिंचनाचं काम एवढा मोठ्या प्रमाणात झालं आज आपण पाहू शकतो ज्यावेळी दोन हजार चौदा साली महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर आम्ही मोदीजींकडे गेलो त्यांना सांगितलं अनेक प्रकल्प या ठिकाणी रिकामे पडले आहेत कोरडे अर्धवट पडले आहेत मोदीजी आम्हाला पैसा हवाय मोदीजींनी सांगितलं चिंता करू नका या महाराष्ट्राला सव्वीस हजार कोटी रुपये एका योजनेत चोवीस हजार कोटी रुपये दुसऱ्या योजनेत पन्नास हजार कोटी रुपये हे मोदीजींनी दिले मला सांगताना आनंद वाटतो एक सातारा जिल्ह्यामध्ये पाच वर्षामध्ये आम्ही अठ्ठेचाळीस हजार हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी सिंचनाखाली आणली उर्मोळी सारखा प्रकल्प हा बळीराजा मध्ये त्या ठिकाणी घेतला या सगळ्या योजना या ठिकाणी का होऊ शकल्या मोदीजींना शेतकऱ्याची चिंता होती विचार करा पंधरा वर्ष सरकार होत त्या सरकारमध्ये आपल्याला काय सांगितलं जायचं इकडच्या लोकांना सांगितलं जायचं विदर्भाचा अनुशेष आहे म्हणून तिकडे पैसे देतोय तिकडच्या लोकांना सांगायचं इकडे पैसे देतोय ना इकडे मिळायचे ना, ना तिकडे मिळायचे आम्ही सांगितलं विदर्भातही काम करून दाखव आणि पश्चिम महाराष्ट्रातही काम करून दाखव सातारा सांगली आणि सोलापूरच्या दुष्काळी भागामध्ये आज पाणी पोचत आहे कारण या ठिकाणी मोदीजी होते मोदीजींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी होता आज बंधू भगिनी आमच्या उसराच्या शेतकऱ्यांकरता ज्यावेळी मोदीजी प्रधानमंत्री झाले जाणते राजे म्हणाले होते अरे मोदींना उसातलं काय कळतं यांना साखर कारखानदारीतलं काय कळतं पण आज ऊस कारखानदारीतल्या कुठल्याही व्यक्तीला विचारा तो सांगेल ऊस कारखानदारी करता आणि ऊसाच्या शेतकऱ्या करता जेवढे निर्णय नरेंद्र मोदीजींनी घेतले यापूर्वीच कुठलंही सरकार घेऊ शकलं नव्हतं तीनशे चाळीस रुपयांनी एफ आर पी वाढवली त्या ठिकाणी साखरेची मिनिमम सप्लाय प्राइस तयार केली आणि त्या माध्यमातून साखरेचे भाव पडणार नाही आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एफ आर पी मिळेल चांगला भाव मिळेल हे मोदीजींनी करून दाखवलं इथेनॉलची पॉलिसी आणि इथेनॉलच्या माध्यमात साखर कारखाने उभे राहिले पाहिजे आणि तो पैसा आमच्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या डोक्यावर टांगती तलवार होती उसाची एफ आर पी दिल्यानंतर कायद्याने जास्तीची एफ आर पी दिली म्हणून इन्कम टॅक्स लागला होता इन्कम टॅक्स महाराष्ट्र आणि सगळ्यांना टॅक्स रद्द करून आणू पाच वेळा लोक गेले प्रत्येक वेळी आश्वासन मिळालं ते जायचे अर्थमंत्र्याला भेटायचे प्रधानमंत्र्याला भेटायचे फुटकी कवडी देखील त्यातनं रद्द झाली नाही उलट शेवटी कारखानदार हायकोर्टात गेले हारले सुप्रीम कोर्टात गेले हारले शेतकऱ्याकडनं इन्कम टॅक्स वसूल करण्याची वेळ आली होती आता कारखाने बंद पडले असते आम्ही मोदीजींकडे गेलो मोदीजींना परिस्थिती सांगितली एका झटक्यात मोदीजींनी सांगितलं आपल्याला हे करावं लागेल अधिकाऱ्यांना बोलवलं ला, अमित भाई शाह सहकारिता मंत्र्यांना बोलवलं त्या ठिकाणी सगळे अधिकारी आले अधिकाऱ्यांनी सांगितलं साहेब असं आजपर्यंत झालं नाही मागच्या तारखेचा दहावीस वर्षाचा इन्कम टॅक्स आहे तो आज आपल्याला रद्द करता येत नाही हे कायद्यात बसत नाही त्यावेळे मोदीजींनी सांगितलं अरे कायदा शेतकऱ्यांकरता मोडावा लागला तरी मोडू नवीन कायदा त्या ठिकाणी तयार करू आणि बंधू तू भगिनी ना मोदीजींनी दहा हजार कोटी रुपयाचा आमच्या शेतकऱ्यांवर सरकारचा इन्कम टॅक्स रद्द करून टाकला आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला, दिला। आज माझा सवाल आहे त्यांना विचाराचे जे विचारत होते मोदीजींना उसातलं काय समजत जे मोदीजींना समजलं ते तुम्हाला वर्षानुवर्ष समजलं नाही मोदीजींना सामान्य शेतकऱ्याची नाडी समजली त्याचं स्पंदन समजलं त्याचं रुदन समजलं त्याचं हृदय समजलं आणि म्हणून मोदीजी या ठिकाणी अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकले आणि म्हणून बंधू भगिनी ही साधी निवडणूक नाही आहे देशाची निवडणूक आहे आज देशामध्ये एक मजबूत नेतृत्व आहे आज आपलं नेतृत्व वैश्विक नेतृत्व आहे मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवा तो काळ ज्या काळामध्ये वाटतो भारतामध्ये येणारी सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये येते आहे कारण मोदीजी आपल्या पाठीशी आहे त्यामुळे येत्या काळामध्ये जगाची फॅक्टरी चीन राहणार नाही जगाची फॅक्टरी भारत होणार आहे भारतामध्ये उत्पादनाची क्षमता वाढते आहे आणि दोन हजार चौदा साली ज्या भारतामध्ये नव्याण्णव टक्के मोबाईल फोन आम्ही इम्पोर्ट करायचो आज तो भारत शंभर टक्के मोबाईल फोन हे भारतात बनवतोय आणि जगाला एक्सपोर्ट करतोय ही भारताने आता एक्सपोर्टची मजल या ठिकाणी गाठलेली आहे ज्या भारतामध्ये सर्व गोळा शस्त्रास्त्र फायटर जे पण सगळं बाहेरून आयात करावं लागायचं दहा वर्षात त्या सगळ्या गोष्टी भारतात बनतायत फायटर जेटी भारत बनवतोय फायटर हेलिकॉप्टर के केवळ त्या ठिकाणी अमेरिका रशिया आणि चीन कडे आहे आता ते अग्नी मिसाईल भारताकडे